नमस्कार लाडक्या बहिणींनो, श्री स्वामी समर्थ. आता बऱ्याचशा लाडक्या बहिणीचे डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला किंवा बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे हप्ते जमा झाले नाही. याचं कारण की त्यांचा जो काही अर्ज होता तो रिजेक्ट झालेला आहे. आता अशा लाडक्या बहिणींचं काय की ज्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही किंवा त्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असंच काही भन्नाट आयडिया तुम्हाला सांगणार आहे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी, ज्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे किंवा ज्यांचा नाही जमा झाला आहे त्यांच्यासाठी पण, की तुम्ही ह्या भन्नाट आयडियातनं 1500 रुपये तुम्ही जे काही तुम्हाला मिळत आहे ते एक 5-10 मिनिटाचं काम करून तुम्हाला 1500 रुपये भेटून जातील. साईड स्क्रीनवरती मी तुम्हाला प्रूफ दाखवतोय की कसं काम केलं जातं आणि कसे 1500 रुपये भेटतात आपल्याला, आणि रिअल आहे, ओरिजिनल आहे. फक्त याच्यासाठी तुम्हाला मेहनत करायची गरज आहे, कारण सरकार जे काही देत आहे ना ते आपल्याला फक्त एक मदत आहे, ते इन्कम नाही आहे आपल्याला. सरकार बदललं, योजना पण बंद होण्याची शक्यता असू शकतं, मला माहीत नाही बंद होते चालू राहते, पण शायद बंद बी होऊ शकतं, सांगता येत नाही किती दिवस सरकार तुम्हाला मदत करणार आहे. त्याच्याकरता आपल्या पायावरती उभं राहण्यासाठी अशा काहीतरी भन्नाट आयडिया शिका जिच्यातनं तुम्हाला 1500 रुपये भेटणं खूप आसान होऊन जाईल, शिकलात तर. तर आता तुम्ही स्क्रीनवरती बघा की हा माझा एक शॉर्ट व्हिडिओ आहे. हे बनवण्यासाठी फक्त 1 ते 2 मिनिट लागतो. आता तुम्ही नवीन असाल तर 5 मिनिटं लागणार. तर हा 1500 हा जो व्हिडिओ आहे माझा, त्या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिअरली दिसत असेल की मला त्या व्हिडिओवरती त्यांनी 1500 रुपये दिले आहेत. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला मॅक्स 2 मिनिटं लागेल, ते अपलोड करून मी 5 मिनिटं पकडले अपलोड होस तर, म्हणजे मॅक्स 5 मिनिटामध्ये मी हा व्हिडिओ अपलोड केला व्हिडिओवर त्या यूट्यूबवरती, आणि मला त्या व्हिडिओतनं 1500 रुपये एका महिन्यामध्ये त्या व्हिडिओतनं मला 1500 रुपये मला मिळाले. आता सरकार बी काय करते, एका महिन्यानंतर तुम्हाला 1500 रुपये देते, पण तुम्ही जर कधी असे व्हिडिओ बनवले आणि यूट्यूबवरती टाकून तुमचं चॅनल मोनेटाईज केलं तर हे एक नाही, तुम्ही महिन्याला कमसे कम 10, 12, 50, 100 व्हिडिओ टाकसाल. 100 व्हिडिओमध्ये 10 व्हिडिओ तर असे व्हायरल होतील, आणि 10 व्हिडिओ जरी तुमचे व्हायरल झाले तर महिन्याला तुम्ही 10,000 रुपये कमवू शकता. आता तुम्ही माझे व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओवरती तुम्ही जर कधी पहिला बघितला तर 1500 रुपये भेटले, जे तुमची लाडकी बहीण योजनेतले तुम्हाला 1500 रुपये भेटतात ती मला 5 मिनिटाच्या कामाने भेटले. दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा 500 रुपये, तो आता रनिंगमध्ये चालू आहे. तिसऱ्यामध्ये पण 500 रुपये होण्यात आले, 200 रुपये, 260 रुपये, 230 रुपये, 190 रुपये, 170 रुपये, असे सगळे मिळून मला महिन्याला 9,800 रुपये इथं मला मिळालेले आहे. तर तुम्ही या 1500 रुपयासाठी जर कधी एवढी भागदौड करताय, इतके लोकांचे चॅनल बघताय की बाबा कोणत्या चॅनलवरती कोणची न्यूज आलेली आहे का, कुठं काय आलेली आहे का, हे सगळं करण्यापेक्षा 1500 रुपये भेटते. बघा, सरकारची मदत हे गरजेची आहे, सरकारची मदत घेतलीच पाहिजे, पण हे आपले इन्कम स्वरूपात नसल्यामुळे फक्त मदत आहे आणि मदत म्हणजे मदतच असतं. त्याच्याकरता आपल्याला आपला इन्कम सोर्स चालू करायचा आहे. त्याकरता तुम्ही असे शॉर्ट व्हिडिओ, मी जे काही तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ स्क्रीनवरती दाखवतोय, असे शॉर्ट व्हिडिओ बनवून तुम्ही महिन्याला 1500, 2000, 5000 जसं तुमचं चॅनलवरती तुम्ही काम करणार त्या पद्धतीने तुम्हाला इथे इन्कम भेटणार. आता हे व्हिडिओ कसे बनवायचे, कुठून शोधायचे, आयडिया कशी घ्यायची, हे सगळं तुमच्या मनामध्ये आता कन्फ्युजन चालू असेल. तर ह्या गोष्टीसाठी मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती अलाव करत आहे की जे काही मी जे व्हिडिओ टाकतो माझ्या चॅनलवरती, आता ह्याच चॅनलवरती व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून सना तुमच्या पेजवरती वापरू शकतात. मी हे परमिशन इथं माझ्या चॅनलवरती देणार आहे. तर तुम्हाला काही आयडिया घ्यायची गरज नाही, कुठं काही शोधायची गरज नाही. तर आपल्या चॅनलवरचे जे काही व्हिडिओ असतील त्याच व्हिडिओतनं तुम्ही आयडिया घेऊन सना तुमच्या चॅनलसाठी काम करू शकता. तर आता तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं आता तुम्ही म्हणताल अरे तुम्ही तर अलाव केलं, मग ते कसं घ्यायचं, मग त्याच्यात काही एडिट करायचं का, त्या व्हिडिओवरती काय कसं डाउनलोड करायचं, आमच्या चॅनलवरती कसं अपलोड करायचं, हे सगळं सविस्तर मी सांगणार आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. जर कधी तुम्हाला हे करायची इच्छुक असाल, बघा आता मी पूर्ण एका व्हिडिओमध्ये डिटेल देणार, सांगणार, पण तुम्हाला जर कधी करायचीच इच्छा नसेल, आता कसं आता लाडकी बहीण योजनेतले तुम्हाला 1500 रुपये फुकाचे भेटत असतील तर तुम्ही मेहनत करणार का? पण हे गरजेचं आहे. बघा, मदत ही फक्त मदतच असते, हे इन्कम स्वरूपात नसतं. त्याच्याकरता आपल्याला इन्कम स्वरूपात काहीतरी काम करायचं आहे. त्याकरता तुम्ही घर बसल्या 5 दिवसातले 5 ते 10 मिनिटं देऊन सना असे व्हिडिओ बनवून सना तुम्ही 1500 रुपये 2000 रुपये आरामशीर कमवू शकतात. फक्त गरजेचं आहे तुमची मेहनत, जिद्द आणि शिकण्याची तयारी. किती दिवस मदतच्या भरोसे राहणार आपण? तर जर की तुम्हाला असे व्हिडिओ बनवायचे असतील खरंच आणि अशा व्हिडिओतनं 1500 रुपये 2000 लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे भेटतात त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त पैसे कमवायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा की आम्हाला पण करायचं आहे. मग मी सगळा एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे की माझ्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ कसे अपलोड घ्यायचे आणि त्याच्यावर कोणते एडिट करायचं, तुमच्या यूट्यूब चॅनलवरती कसं त्याला अपलोड करायचं आणि तुमचं चॅनल कसं मोनिटाईज करायचं. बघा, असे व्हिडिओ टाकून तुम्ही मला तरी गॅरंटी की 3-4 महिन्यामध्ये तुमचं चॅनल तुम्ही मोनिटाईज करू शकतात. जर की तुम्ही फुल मेहनत घेतली, 3-4 महिने कडक मेहनत घेतली तर चॅनल 100% मोनिटाईज होणार, हे मी गॅरंटी देतो. पण फुकट काही भेटत नसतं, सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतात. फुकट फक्त मदत भेटत असतं आणि ती मदत फक्त कायम स्वरूपाची नसतं, ते तात्पुरत्या स्वरूपाची असतं. कायम स्वरूपाची काय असतं तर आपली मेहनतने केलेलं जे काही असतं ते कायम स्वरूपाचं असतं. त्याच्याकरता तुम्हाला मदत घ्यायची आहे की कायम स्वरूपाची इन्कम घ्यायची आहे हे तुम्ही ठरवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर डिटेल सांगणार की माझ्या व्हिडिओ कसे घ्यायचे, कसे अपलोड करायचे आणि कसं चॅनलला मोनिटाईज करायचं. मला गेल्या 5 ते 6 वर्षाचा यूट्यूबचा अनुभव आहे, तर मी त्या अनुभवातून तुम्हाला नक्की मदत करेल आणि तुम्हाला पण तुमचे 1500 रुपये मिळवून देण्याची माझी तयारी राहील. श्री स्वामी समर्थ.